यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या अतिशय सुंदर सोहळ्याला मुख्य अतिथी म्हणून लाभलेले भारताचे कणखर आणि कर्मठ गृहमंत्री आणि सहकारिता मंत्री आदरणीय अमितभाई शहाजी, आमचे सहकारी लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी, आमचे दुसरे सहकारी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटीलजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित दक्षिण कमांडचे प्रमुख लेफ्टनंट जनरल श्री धीरज सेठ, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित श्रीमती मेधाताई कुलकर्णी, श्री रवींद्र चव्हाण, एअर मार्शल श्री भूषण गोखले, श्री विनयजी सहस्त्रबुद्धे, श्री कुंदन कुमार साठे, श्री अनिरुद्ध देशपांडे, श्री पुष्करजी पेशवा, या एनडीएचे कमांडंट व्हाईस ॲडमिरल श्री गुरुचरण सिंहजी, या ठिकाणी उपस्थित सर्व छत्रपती शिवरायांवर प्रेम करणारे आणि थोरल्या बाजीरावांच्या पराक्रमाने प्रभावित अशा सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की.